देवाने हा फोन खराब करून टाकला, फेकू फेकू. मग म्हटलं देवाच्या पप्पाला सरप्राईज द्यावा. देवाच्या पप्पानी आल्या आल्या म्हणजे थोडं बघितलं, तो मी फोडून ठेवला आणि जस्ट तिथंच ते हे सरप्राईज गिफ्ट निघलं. मी मोठ्याचा फोन मागवला आहे देवाच्या पप्पाला. ऐक देऊ, हा पप्पाचे नवीन फोन फोडायला तयार राहा. मी फोडला पण नाही. काय आनंद बिनंद काय होतो का नाही?
ती बघून दे ना वापरायला.
आता आजपर्यंत माझ्याकडे एवढे पैसे नव्हते बाबा, मी गरीब आहे, मी हाऊसवाईफ आहे. देईन मी OnePlus iPhone काय असतं तो पण गिफ्ट करीन. आई, चालू पण झाला बाई तो.
होते का?
कसं वाटलं गिफ्ट? हाय तुमचा वापर होईल दररोजचा तितका आहे चांगला. त्यात तुम्हाला फोनवर बोलायला प्रॉब्लेम होत होता. देवाच्या बाप्पा माझ्या संग कारण द्यायचे मला नुसतं, फोनमधून आवाज येत नाही, फोनमधून आवाज येत नाही. देवा फोड आता हा फोन. <laughs> हाय व्यवस्थित आहे, मी सगळं चेक करूनच मागवलाय.
जो वायफाय ऑन कर नाही.
हो सांगितलं नाही हो, कसं वाटलं गिफ्ट?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगलाच आहे होय.
हा, मस्त आहे.
म्हणजे मेन मॅटर काय माहिती का आमच्या फोनचा, की हा फोन कुठे गेला, कुठे गेला देऊ फोन माझा? हां, हा फोन आहे ना मला पप्पाने घेऊन दिलेला 12वीला असताना. <laughs> आणि लग्न झाल्यानंतर देवा झाला आणि देवा झाल्यानंतर मी व्हिडिओ काढायला लागले होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग देवाच्या पप्पाने शूट होतोय तो फोन म्हणजे OnePlus 9 आहे ना, OnePlus 9 आहे, तो मी हडप केला. मग देवाच्या पप्पाला हा खराब माझा फोन दिला. खराब नाही बाबा, चांगला फोन आहे माझा हा. याच्यावरच मी पहिले व्हिडिओ बनवायचे. आणि नंतर हे बघा किती स्क्रॅच आहे त्याची. खूप वेळ डिस्प्ले बदलून झाले, जेवढी त्याची किंमत नाही तितके वेळेस त्याचे डिस्प्ले बदलले, तरी पण देवाचे पप्पा वापरतात. पण आता काय झालं, त्याचा माईकचा थोडा प्रॉब्लेम झाला. कारण मी जेव्हा पण फोन लावतो त्याच्या पप्पा म्हणतात, थांब मी गाडीवर आहे, मला आवाज येत नाही, खरखर येतोय. स्पीकर ऑन केलं तरी पण बोलता येत नाही, आणि मी स्पीकर ऑन करून बोलले तरी त्यांना ऐकायला जात नाही. म्हणजे असं थोडंसं कामापुरतं त्यांना ऐकायला यायचं. मग अचानक असं फ्लिपकार्ट ओपन करत होते, म्हणलं चला भाऊ हप्त्यावर फोन भेटतोय. मग देवाच्या बाप्पाला आम्ही फोन गिफ्ट केला, मोटो जी, मोटो जी, मोटो. थांबा, हा हे बघा, हा चांगला आहे फोन. बघू आता वापरल्यानंतर सांगान मी तुम्हाला कसं आहे काय.
हे पिन येतात, चल.
छी छी छी. पप्पा कोणता मोबाईल आहे? Moto G.
Moto G54 5G.
एवढं काही बघितलं नाही, जस्ट ऑर्डर करायची म्हणून केली.
Password काय 1+9चा आपल्या वायफायचा?
पासवर्ड SHIVTEJUचा देवा. आमचा वायफाय पासवर्ड आहे, घेऊ नका आमचा वायफाय पासवर्ड. हाय का?
जाऊ द्या, जाऊ द्या. मी या आता व्हिडिओ इथंच बंद करते. छोटासा व्हिडिओ बनवला आहे देवाच्या पप्पासाठी. हा सरप्राईज गिफ्ट होतं.
सांग ना.
हं?
हा, कर बंद.
आवडल्यास ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे छान छान आणि न्यू न्यू व्हिडिओ बघायला भेटणार आहे. देवा, बाय बाय, बाय बाय कर रे. ए पोऱ्या, बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर. जाऊ दे तेव्हा काय बाय करा ना, बाय बाय.